काय समजतात का हे दुकानदार स्वतःला? हा, अरे आमच्या मुंबईत येऊन, आमच्या महाराष्ट्रात येऊन ह्यांनी दुकानं काढली तर काय मग आमच्या आम्हाला काय किंमत नाही का? हा, अरे जर सगळे मराठी माणसं एकत्र आली ना तर ह्या गुजरात्यांचा ना गु गु देखील शिल्लक राहणार नाही.
अगं अगं मम्मी, काय झालं एवढी तनतन करत आलीस?
अरे तनतन करू नाही तर काय करू? मी दिवाळी शॉपिंगसाठी मार्केटमध्ये गेली होती. अरे काय सांगू रे, त्या दुकानात गेली, एक मरून रंगाची साडी इतकी छान होती, तिच्यावर इतकं वर्क एकदम नाजूक होतं रे. मला इतकी ती साडी आवडली होती ना. मी त्या दुकानदाराला विचारलं, भैया इसका प्राइस क्या है? मग त्याने काय केलं, मला ना टॅग दाखवला, प्राइस टॅग. बापरे, अरे पाच हजाराची साडी, बापरे बाप. मी म्हटलं, भैया थोडा कम करो ना, तीन हजार तक देखो ना. तर तो तो सेल्समॅन साडीवाला मुर्दा हसतोय आणि बाजूच्या माणसाला म्हणतोय, આ લોકોનું પરવડેગા નથી, અમે પરવડેગા નથી. अरे मारे पास बहुत बहुत पैसा है. पैसा आहे म्हणून काय उडवायचा तो पण साड्यांवर? अरे काडी काडीने संसार उभा करते ही मराठी औरत, त्याला काय माहीत? हं, आणि म्हणूनच म्हणूनच मी आली आहे. आणि काय रे, त्या त्या मुर्द्याची मी ब हे करायला, अ, त्याच्या दुकानात उभा राहून मी प्राईजची घासाघीस करायला आपलं ॲमेझॉन, मिंत्रा, फ्लिपकार्ट, हा ह्यांना काय मिशो आग लागली आहे काय रे? हा बघ बघ, त्याच्या नाकावर टिचून ना मी त्याच्यापेक्षा छान साडी कमी पैशात घेतली ना तर मी पण मराठी आवरत नाही, मराठी आवरत. आण तो मोबाईल, आण आण.
हे घे हे घे, चिडू नको, चिडू नको.
हा, चिडू नको. अरे महाराष्ट्राचा वाघ गेला तर महाराष्ट्रात मराठी माणसाला किंमतच राहिली नाही. ती दोन मांजरं मला केक पाहिजे, मला केक पाहिजे म्हणून भांडत राहिली आणि माकडाने बरोबर आपला डाव साधला, माकडच केक खाऊन गेलं. त्या दोघींची भांडणं झाली आणि तिसऱ्याने लाभ उठवला. हं? जाऊ दे रे, तुला नाही कळणार ते राजकारणातलं. हं? जाऊ दे. बर काय करू, मिशो ओपन करू की ॲमेझॉन करू? हा हा मैत्र अ मित्रा नको रे, खूप महागडं असतं ते. मग मिशो.
अगं ते बिग बिलियन डेज चालू आहेत ना ॲमेझॉनचे.
हा हा हा, मिशो हाय रे, पण तिथे काय वस्तूची गॅरंटी नाही. आणि आता तू काय बोलला रे, कशाचं काय चालू आहे?
ते ॲमेझॉनमध्ये मोठी सेल चालू आहे, दिवाळी सेल.
ओके ओके, हा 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 हा.
किती छान छान साड्या आहेत रे. हा हा हा. बघ हा मरून रंग, माय फेवरेट. हा हा एक सिलेक्ट करते. नंतर कोणता आहे? ऐ गो, हा बेबी पिंक, हा रंगच नाहीये रे माझ्याकडे. हा, अरे किती छान वर्क आहे रे ह्याच्यावर. हा पण एक सिलेक्ट करते. हम्म, ही जरा डार्क दिसते रे. हा जरा अ, मेहंदी कलरची, पण डार्क कलर शिवाय दिवाळी आहे काय? दिवाळीत तुझी मम्मी कशी एकदम झाक मक झाक दिसली पाहिजे. हा हा, ह्या तिन्ही ह्या तिन्ही पण साड्या मला हव्यात रे, ह्या तिन्ही हव्यात. हम्म, तिघांचं बिल साडेपाच हजार रुपये होते. काय करू काय करू, साड्या तर छान आहेत पण बजेट हलतंय रे. पण असा असा मेगा सेल परत लागणार पण नाही रे. हा, हम्म, संधीचं सोनं केलं पाहिजे, संधीचं सोनं. असू दे, थोडे पाचशे रुपये इकडे तिकडे होतील रे, जाऊ दे. आणि दिवाळी सण आलाय, आली दिवाळी कर खरेदी, आली दिवाळी कर खरेदी. आ.